नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल राठोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, एक मोठी बातमी येत आहे. पूर्वी सरकार व्यापाऱ्यांनी कांदा उत्पादक शेतकऱ्यांना भावात मारले, मात्र आता थेट शेतकऱ्याला मारहाण करण्याचा प्रकार मालेगाव बाजार समिती अंतर्गत येणाऱ्या मुंगसे बाजार समितीत मित्रांनो घडला आहे. मित्रांनो, प्रकार नेमका काय हा मी तुम्हाला सविस्तर या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तत्पूर्वी जर तुम्ही आज प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनल आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपला व्हिडिओ मित्रांनो अधिकाधिक कांदा उत्पादक शेतकऱ्यांबरोबर नक्की शेअर करा. मित्रांनो, मालेगाव बाजार समिती अंतर्गत येणारी मुंगसे बाजार समिती बरेचसे शेतकरी आपला कांदा हा विक्रीसाठी आणत असतात आणि त्याचबरोबर जे चिखल ओहोळ येथील दीपक पानसरे नावाचे जे शेतकरी आहेत, कांदा उत्पादक शेतकरी, यांनी पण आपला कांदा हा मुंगसे बाजार समितीत विकायला आणला. 1700 रुपये दराने कांद्याचा लिलाव झाला, कांदा हा विकला गेला. पण जेव्हा शेतकरी व्यापाऱ्याजवळ आपला कांदा घेऊन गेले त्यावेळी व्यापाऱ्यांनी तुमचा कांदा खराब आहे, तुमचा कांदा चांगला नाही यावरून त्यांच्याशी मित्रांनो वाद घातला. कांद्यात वांदा आहे अशावरून हा वाद मित्रांनो पेटला आणि या वादाचं रूपांतर शिवीगाळामध्ये झालं. व्यापाऱ्यांनी दीपक पानसरे या शेतकऱ्यांना शिवीगाळ केली. त्यानंतर 3 ते 4 व्यापाऱ्यांनी एकत्र येऊन या शेतकऱ्याला मारहाण केली आणि त्यानंतर मित्रांनो तेथील उपस्थित लोकांनी हा वाद मिटवण्याचा प्रयत्न केला. मात्र शेतकरी दीपक पानसरे यांनी याबाबत अशी मित्रांनो मागणी केली आहे की जे व्यापारी आहेत यांच्यावर मोठी कारवाई करण्यात यावी. आज हा प्रकार माझ्यासोबत घडला, उद्या इतरही शेतकऱ्यांसोबत घडत राहील. जे व्यापारी आहेत, जे बाजार समिती आहे, हे शेतकऱ्यांच्या कांद्याच्या जीवावर व्यापार बाजार समिती चालत असते. व्यापाऱ्यांचा आणि सर्व तिथे तेथील कामगारांचा जो धंदा आहे मित्रांनो हा शेतकऱ्यांच्या कांद्यावर चालत असते. म्हणून अशा प्रकारच्या घटना ह्या घडायला पाहिजे नाहीत, म्हणून यावर शेतकरी हे संतप्त आहेत. तसेच जे कांदा उत्पादक संघटनेचे अध्यक्ष आहेत भारत दिघोळे यांनी व्यापाऱ्यांचे तत्काळ लायसन रद्द करावे अशी मागणी केली आहे आणि या संदर्भात या व्यापाऱ्यांवर मोठी कडक कारवाई ही करण्यात यावी. मित्रांनो, सध्या भाव नसल्यामुळे शेतकरी हतबल आहेत आणि अशातच शेतकऱ्यांच्या कांद्याला मित्रांनो वेगवेगळ्या प्रकारचं नाव ठेवून त्याला बाजारभावात मारून त्याला मित्रांनो जर तो आवाज उठवत असेल तर त्याला मारहाण करणे हा मित्रांनो हे कितपत योग्य आहे हे सध्या कळत नाही आहे. म्हणून याच्यावर सरकारनेही काही चांगली कारवाई ही मित्रांनो केली पाहिजे असं सर्व शेतकरी वर्गांचं सर्व म्हणणं आहे. आणि बाजार समितीचे जे उपसभापती आहेत यांनीही जर आता अशा प्रकारची यापुढे जर घटना झाली तर आम्ही त्या व्यापाऱ्यांचे लायसन रद्द करू असं मित्रांनो त्यांनी जाहीर केले आहे. तर मित्रांनो याच्यावर तुम्हाला काय वाटते, शेतकऱ्याबरोबर झालेली मारहाण ही कितपत योग्य आहे हे तुम्ही आपल्याला कमेंटच्या माध्यमातून कळवा. तसेच ही माहिती कशी वाटली हे पण आपल्याला कळवा आणि चॅनलला मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ हा अधिकाधिक कांदा उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.